नमस्कार मित्रांनो, मी अमित. मित्रांनो, आपण आजारी पडलो की आपल्याला काळजी वाटते म्हणजे आपल्या आजारपणाच्या बिलाची. मित्रांनो, दवाखान्यात गेल्यानंतर आपल्याला भरपूर प्रचंड प्रमाणात या ठिकाणी दवाखान्याचे बिल येते आणि आपल्याला असली नसली गुंतवणूक जी आहे ही सर्व आपली खिशातून निघून जाते. मित्रांनो, या ठिकाणी टेन्शन म्हणजे आजारपणाचे नसतं, तर येणाऱ्या आपल्याला आजारपणाचे बिलाचं असतं. तर मित्रांनो, त्यामध्ये जर मोठे आजार बघितले तर कॅन्सरसारखा आणि इतर जर आजार बघितले तर हे मोठले बिल आणणारे जे आजार आहेत, हे आजार जर बघितले तर या ठिकाणी माणसाला भरपूर मोठ्या टेन्शनमध्ये टाकत असतात आणि चांगला कमवणारा माणूस देखील या ठिकाणी कंगाल बनवू शकतो. आणि मित्रांनो, जर आपण आजारी पडलो तर एक पर्याय म्हणजे शेवटचा पर्याय असतो health insurance. health insurance जर असा असेल तर तुम्हाला दवाखान्यामध्ये या ठिकाणी जरी आजारी असेल तरी तुम्हाला थोडेफार पैसे भरावेच लागतात. तर मित्रांनो, health insurance जे आहे हे पण आपले काही उपयोगात एवढे येत नाही. त्यामुळे मित्रांनो आता हे पैसे भरावे लागणार नाही. तर मित्रांनो, वैद्यकीय क्षेत्रामध्ये एक मोठी अशी क्रांतिकारी बदल करण्यात आलेला आहे. हा बदल आपण व्हिडिओच्या माध्यमातून समजून घेणारच आहे. त्या अगोदर मित्रांनो, चॅनेलवरती नवीन आले असाल चॅनेलला सबस्क्राईब करून जवळची बेल आयकॉन ऑलवरती प्रेस करून ठेवा, जेणेकरून असेच महत्त्वाचे व्हिडिओ तुमच्या मोबाईलवरती येत राहतील, तुम्ही या व्हिडिओचा फायदा घेऊ शकता. तर मित्रांनो, चला तर हा महत्त्वपूर्ण व्हिडिओ आपण सुरू करूया. तर मित्रांनो, तुम्ही स्क्रीनवरती पाहिलेच असेल की कोणत्याही दवाखान्यात जा, कोणत्याही हॉस्पिटलमध्ये जा, तुम्हाला पैसे न भरता उपचार मिळणार आहे. अशा प्रकारे तुम्ही वाचून तरच तुम्ही या व्हिडिओवरती क्लिक केलेला आहे. तर मित्रांनो, ही प्रोसेस कशी आहे आपण बघणार आहे. तर मित्रांनो, हे खरं आहे. मित्रांनो, तुम्ही जर कोणत्याही हॉस्पिटलमध्ये, रुग्णालयात, दवाखान्यात ॲडमिट झाले तर तुम्हाला पैसे न भरता या ठिकाणी उपचार मिळू शकतो. तुम्हाला पैशाची उठाठेवी करायची गरज नाही, तुम्हाला कुणाकडून उधारी पैसे घेण्याची गरज नाही. तर मित्रांनो, जनरल इन्शुरन्स काउन्सिल ही सरकारी संस्था आणि आरोग्य विमा देणाऱ्या कंपन्या यांनी एक नवीन उपक्रम आणलेला आहे. याचे नाव आहे कॅशलेस एव्हरीवेअर आहे. आणि मित्रांनो, ह्या उपक्रमा माध्यमातून तुम्हाला भारताच्या कुठल्याही हॉस्पिटलमध्ये, दवाखान्यामध्ये पैसे न भरता हा उपचार भेटणार आहे. मित्रांनो, 2024मध्ये जानेवारी महिन्याच्या 24 तारखेला या ठिकाणी ह्या योजनेची घोषणा झालेली आहे आणि या योजनेला सुरुवात देखील झालेली आहे. तर मित्रांनो, ह्या योजनेसाठी किंवा या उपक्रमामध्ये तुम्ही कशा प्रकारे या लाभ घेऊ शकता आणि यासाठी लागणाऱ्या नियम अटी काय आहेत हे आपण या ठिकाणी बघणार आहे. तर मित्रांनो, त्या अगोदर तुमचे जर कोणी नातेवाईक किंवा इतर मित्र, प्रत्येकाला मित्र हे असतातच, जर तुमचे कोणी नातेवाईक मित्र असतील, हे तुमचे आजारी असतील तर त्यांना हा व्हिडिओ पोहोचवण्याचा नक्की प्रयत्न करा. त्यांना ह्या उपक्रमाचा फायदा हा होऊ शकतो आणि त्याचे प्राण हे वाचू शकतात. तर मित्रांनो, अत्यंत महत्त्वाचा हा उपक्रम आहे, त्यांच्यापर्यंत व्हिडिओ पोहोचवण्याचा नक्की प्रयत्न करा. तुमच्याकडून फक्त 1-2 मिनिट वाया जातील, फक्त 1-2 मिनिटाचा हा वेळ काढून तुम्ही त्या व्यक्तीपर्यंत हा व्हिडिओ पोहोचवण्याचा नक्की प्रयत्न करू शकता. तर मित्रांनो, चला तर नियम अटी काय आहेत हे आपण लवकरच समजून घेऊया. मित्रांनो, अचानक येणाऱ्या आजारपणामुळे आपली बचत ही अगदी शून्य होत असते, खिशात 1 रुपयासुद्धा राहत नाही. तर मित्रांनो, त्याचमुळे मित्रांनो या ठिकाणी भरपूर लोक जे आहेत हे मेडिक्लेम, health insurance अशा प्रकारची योजना ज्या आहेत हे आपले इन्शुरन्स वगैरे काढून घेत असतात. मध्ये HDFC असेल, इतर ज्या इन्शुरन्स, इतर ज्या बँक आहेत यांच्या मेडिक्लेम कंपनी आहेत यांच्याकडून भरपूर माणसे जे आहेत हे आपले इन्शुरन्स करून घेत असतात. तर मित्रांनो, माणसं जे आहेत हे काही दुर्गम भागामध्ये असतात, खेडे भागामध्ये असतात. आणि मित्रांनो, तुम्ही जर या ठिकाणी दवाखान्यामध्ये ॲडमिट झाल्या तर मित्रांनो तुमच्याकडून लगेचच पैशांची मागणी केलेली असते. जरी तुम्ही health insurance काढलेली असेल तरी तुम्हाला वेळेवर हा पैसा भेटत नाही. मित्रांनो, ह्या सर्व अडचणी बघता डॉक्टरांची फी असेल, सलाईनची, गोळ्या औषधांची किंवा येथील इतर मेडिकल जे आहेत हे सर्व बिलं असतील, इतर नर्सिंग फी असेल किंवा इतर सर्व फी या ठिकाणी तात्काळ मागण्याचा या ठिकाणी प्रयत्न केला जातो. आणि मित्रांनो, जेव्हा आपलं डिस्चार्ज होतो किंवा त्यावेळेस आपल्याला हे सर्व बिलाचे तात्काळ मागणी केली जाते. मित्रांनो, भले तुमच्याकडे health insurance असेल किंवा विमा पॉलिसी असेल तर तुमच्याकडे या ठिकाणी जरी आणि मित्रांनो जर हे हॉस्पिटल नेटवर्क हॉस्पिटल नसेल तर मित्रांनो जरी तुमच्याकडे health insurance असेल तर तुम्ही जर त्या इतर हॉलचे जर कंपनीबरोबर संबंध नसतील तर तुम्ही या ठिकाणी त्या हॉस्पिटलमधून त्या विमा कंपनीचा उपयोग न होता या ठिकाणी तुम्हाला पैसे भरावे लागणार आहेत. आणि मित्रांनो, जर तुमचे 1 लाख किंवा 50,000 रुपये असे बिल झाले असेल तर तुम्हाला सर्वात प्रथम हे बिल भरायचे आहे आणि तिथून डिस्चार्ज झाल्यानंतर तुम्हाला 15 दिवसाच्या आत तुम्हाला या ठिकाणी विमा कंपनीला आहे हा अर्ज करावा लागतो. बरेच वेळा कंपन्या ज्या आहेत ह्या पूर्ण पैसे देत नाही. बरेच वेळेला काय होतं, हे नॉन नेटवर्क हॉस्पिटल असतात, विमा कंपन्यांच्या पॉलिसी त्या ठिकाणी चालत नसतात. विमा कंपनीकडून हे बोलणं त्या हॉस्पिटलचे न झाल्यामुळे या ठिकाणी तुम्हाला त्या हॉस्पिटलचे पैसे देखील पूर्ण भेटत नसतात. आणि मित्रांनो, यावरच एक उपाय म्हणून जनरल इन्शुरन्स काउन्सिल ही एक महत्त्वाचा उपक्रम राबवण्यात आलेला आहे. ही सरकारी संस्था आणि ज्या विमा कंपनी आहे यामधील हा एक दुवा आहे आणि हा दुवा म्हणजे या ठिकाणी हा उपक्रम म्हणजे या उपक्रमाचा आपण फायदा घेऊ शकता. मित्रांनो, ह्या क्रांतिकारी उपक्रमामुळे होणार काय, जर तुमच्याकडे कोणत्याही विमा कंपनीचा health insurance असेल आणि तुम्ही कोणत्याही हॉस्पिटलमध्ये जमा झाले किंवा ॲडमिट झाले तर किंवा तुमचा जो आजार आहे तो पॉलिसी विमा कंपनीमध्ये आहे तर तुम्ही कोणत्या हॉस्पिटलमध्ये 15 बेडपेक्षा जास्त बेड आहेत ह्या हॉस्पिटलमध्ये जर तुम्ही ॲडमिट झाले तर तुम्ही देशाच्या कानाकोपऱ्यात तुम्हाला insurance policy, cashless insurance policy ह्या भेटणार आहेत. एक रुपये नसतानासुद्धा तुम्हाला त्या दवाखान्यामध्ये, हॉस्पिटलमध्ये उपचार करण्यास सुरुवात करण्यात येणार आहे. तर मित्रांनो, यामध्ये महत्त्वाची अट अशी आहे की आजारी पडण्याच्या 48 तासा अगोदर किंवा आजारी पडल्यानंतर 48 तासानंतर तुम्ही तात्काळ ह्या कंपनीला कळवायचे आहे. आणि कॅशलेस स्कीममध्ये जर तुम्ही उपचारासाठी उपचार इतकाच मिळेल आणि जितका तुमचा कवर असेल. उदाहरणार्थ तर तुम्ही बघितले तर तुम्ही विमा कंपनीकडून जर विमा कवर जो आहे हा 3 लाखापर्यंत घेतला असेल तर तुम्हाला 3 लाखापर्यंतच उपचार भेटणार आहे. 3.5 लाखापर्यंत जर उपचार कवर घेतला असेल तर तुम्हाला 3.5 लाखापर्यंतच उपचार हा भेटणार आहे. तुमचा इन्शुरन्स कवर जो आहे हा 3 लाख आहे आणि जर तुमचे बिल 3.5 लाख झाले तर तुम्हाला या ठिकाणी 50,000 रुपये भरावे लागणार आहेत. 3.5 लाख रुपये तुम्हाला या ठिकाणी विमा कंपनीकडून भेटणार आहेत. मित्रांनो, अशा प्रकारचे हा महत्त्वपूर्ण उपक्रम या ठिकाणी विमा कंपन्यांच्या माध्यमातून आणि जनरल इन्शुरन्स काउन्सिल अशी ही एक संस्था या ठिकाणी स्थापन करण्यात आलेली आहे. याच्यामार्फत तुम्ही या ठिकाणी ह्या उपक्रमाचा फायदा घेऊ शकता. तर मित्रांनो, अशाच प्रकारचे व्हिडिओ बघण्यासाठी चॅनेलला आतापर्यंत सबस्क्राईब नसेल करेल सबस्क्राईब करून ठेवा, जवळची बेल आयकॉन ऑलवरती प्रेस करून ठेवा आणि आपल्या मित्रांना, जर तुमचे मित्र आजारी असतील तर त्यांना नक्की हा व्हिडिओ शेअर करण्याचा प्रयत्न करा. तर मित्रांनो, व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा आणि तर मित्रांनो, भेटूया पुढील व्हिडिओत एक असाच नवीन व्हिडिओ घेऊन. तोपर्यंत जय महाराष्ट्र, धन्यवाद, जय हिंद.